नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra dharmendra partole, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आताच पुन्हा एकदा साप पकडण्यासाठी कॉल आला आहे, तर चला तो साप कुठला आहे ते बघूया आणि त्या सापाला आपण रेस्क्यू करून पुन्हा जंगलामध्ये रिलीज करूया. जगुदा कुठे आहे जगुदा साप?
इथे 2 दिवसांनी दिसते.
काय म्हणजे अंदाज कुठला वाटतो?
रोख किंवा काहीतरी असेल. इथे.
इथे आहे का? त्या पत्र्याच्या घरी गेले ना?
हा.
ठीक आहे, ठीक आहे. शक्यतो रुखच वाटते ती, पातळ आहे ना?
हो.
नाही. तोंड काढला होता का मगाशी?
हो.
आहे आहे आहे, ही बघ पकडली पकडली, ही बघ रुख साप आहे ती, पकडली फायनली, तिला पकडलेली आहे. मित्रांनो फायनली हा साप पकडलेला आहे. या सापाला रुख साप बोलतात, गावाकडील भाषेत रुख बोलतात आणि तसा मराठीमध्ये याला रुखही बोलतात. इंग्लिशमध्ये याला ब्राउन्स बॅक ट्री स्नेक बोलतात. हा साप पूर्णपणे बिनविषारी. या सापाबद्दल असा गैरसमज आहे का हा साप डोक धरतो, हा विषारी असल्यामुळं याला मारला जातो. तर हा पूर्णपणे बिनविषारी साप आहे. आणि हा साप ओळखण्याचं माध्यम म्हणजे हा डोक्यापासून तर बघा शेपटीपर्यंत याला ब्राऊन कलर आहे, पोटाकडचा भाग थोडासा पिवळसर आहे. ह्या साप जेव्हा दिवसला जातो तेव्हा हा डोकं असा फुगवतो, त्याच्यामुळे त्याच्या खवलांमध्ये असलेला निळा कलर, हिरवा कलर असा दिसून येतो. बघा जवळून बघा, हा साप अतिशय शांत आणि चपल आहे. याला पकडण्यासाठी खूप हिंमत लागते, लवकर भेटत नाही हा. तर हा रुखा सापाबद्दलचा जो गैरसमज आहे तो काढून टाकण्याचा आमचा सर्पमित्रांचा प्रयत्न आहे. हा पूर्णपणे बिनविषारी आहे. कृपया या सापाला मारण्याचा प्रयत्न करू नका.
हा साप उंदीर, छोटे छोटे उंदीर पाली खाण्यासाठी हा घरामध्ये येतो आणि गैरसमज असल्यामुळे का साप डोक धरतो. साप कुठलाच साप डोक नाही धरत. तर या सापाला आता आपण रेस्क्यू केलेला आहे. आता रिलीज करण्यासाठी याला जंगलात नेऊया. मला ही पिशवी देतो का? धन्यवाद नाना, तुम्ही मला साप पकडण्यासाठी इथं बोलवला. तुमच्या मुलं मला साप पकडण्यासाठी म्हणजे संधी भेटते आणि साप वाचवण्यासाठी तुम्ही खूप मदत करता. इथं बऱ्याच वेळा मी साप पकडलेले आहे. इथे मागच्या वेळेस खूप मोठा अजगर पण पकडून आम्ही तो जंगलामध्ये रेस्क्यू केला. आणि हे साप मारत नाहीत, साप पकडण्यासाठी हे नेहमी मला बोलवतात. धन्यवाद. मित्रांनो, हा जो साप पकडलेला आहे, रुख साप पकडलेला आहे का ज्याला रुखई पण बोलतात, तो साप नेहमी झाडावर आढळतो आणि त्याला आता रिलीज करण्यासाठी जंगलात आलो आहे. तर माझ्या व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडत असतील तर माझ्या या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जो Sarpmitra dharmendra partole या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.